आता हे आपल्या बरोबर ही व्यापारी आहेत. बघा, हे म्हणजे मार्केटिंग कशी आहे ती. हा, बोला.
चला खाऊ द्या, अव खाऊ द्या. माझ्या सासूचा वाढदिवस आहे आज. ऑफर मध्ये आहे. पाऊस पडला तरी माझ्या सासूने म्हणली माय माझ्या जावायला किमतीला लागू दिलो. हा. हा पाहिजे. अगं काय शिजायला ग तुझ्या घरात गादा गादा? अगं म्हणायचं हातभर तुऱ्याचा कोंबडा आणलाय, हा, नवरत्नातला कोंबडा आहे म्हणायचं. त्याचा वाचायला येऊन घेऊन तेव्हा ते माणूस येऊ द्या. अट्टल ड्रायव्हर नंबर एकचा ड्रायव्हर गोविंदपूरच्या. काय नाव तुमचं? समाधान आसरुबा आसरुबा मुंडे.
कसे आहेत वांगे? ए वांगे कसे?
कारल्याचं ज्यूस करायचं, बासुंदी करायची, आळण करायचं. आता नाईन्टी प्यायची नाही, कारल्याचं ज्यूस प्यायचं, डॉक्टरनं सांगितलंय. हा, नटू नटू पिऊ, गुट्टू गुट्टू पिऊ, गुडीनं पिऊ, आवडीनं पिऊ. हा, अगं मम्मी पप्पाने कारले आणलं ज्यूस कराय. काय हे ऐंशी रुपये किलो आहे का तुझ्या घरात गादा गादा? अगं हातभर तुऱ्याचा कोंबडा आणला म्हणायचं. निवडून घ्यायचं नाही, निवडून घ्यायचं नाही. निवडून घेतलं तर तीसला पाव आहे, बिगर निवडता घेतलं तर वीसला पाव आहे. कारण का माझ्या सासूने नवस केलता, म्हणली माती वाहून जाऊ दे पण माझ्या जावयाचं वांग वाहून जाऊ दे नो. म्हणून त्याला किन नाही ना काय नाही. वापर मध्ये आज वापर, माझ्या सासूचा वाढदिवस आहे, वापर मध्ये वीसला पाव किलो. धन्यवाद. हा, अशी मार्केटिंग करायची. मी आहे शेतकरी, शेती हॉटेल. घरी गेलं की नटलं पाहिजे, शेजारीला वास सुटला पाहिजे. अगं काय जायला ग तुझ्या घरात? अगं हातभर तुऱ्याचा कोंबडा आणलाय मुरुडच्या बाजारावर. अव कसं, अव कुठून? हा, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं आणि ओरिजिनल खायचं. वीसला पाव किलो वीस वांगे, वीसला पाव, टमाटे पंधरा, लिंब दहाला पाव. सरबत करायचे लिंब. अव अव सरबत कराय लिंब आणले किंवा गुट्टू गुट्टू पिऊ किंवा नटू नटू पिऊ किंवा काकड्या काकड्या कुरू कुरू खायच्या, नटू नटू खायच्या, गुट्टू गुट्टू खायच्या, कुरू कुरू. वांगे वीसला पाव, वीसला पाव. किती दिल्या तुम्ही?